तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 25 फेब्रुवारी 2024, वार रविवार. आज आपण सांगोलच्या HF कालवडांच्या बाजारामध्ये आलेलो आहोत. मित्रांनो, आज 35,000ला दोन कालवडांची जोडी विक्री झालेली आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ चालू करण्यापूर्वी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल आणि आपल्याला असेच कालवडांचे व्हिडिओ पाहिजे असतील तर आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि साईडचे जे बेल आयकॉन दिसते ते सर्व म्हणून ऑन करा. तर मित्रांनो, कालवडा बघा ही. दोन्ही पण बुंडी येते, काळी बांडी येते. किती महिन्याची मालक?
8-9 महिने.
9 महिने.
4-5 महिने वासरायले.
5 महिन्याची.
हा.
हे 5 महिन्याचं आहे का?
हा, दोन्ही 5-5 महिने.
5-5 महिन्याची. काय किंमत सांगितली?
ही दिली वासरं.
दिलीत का?
हा.
कितीला दिली?
ही 36,000ला दिली वासरं.
जोडी?
हा, जोडी.
36,000ला जोडी दिली मित्रांनो. आपलं नाव काय?
हजरत शेख.
कुणी घेतली?
वासरं घेतली, ह्यांनीच घेतली वासरं. तुम्ही घेतली. मेजरने घेतलेली वासरं.
त्यांनी घेतलेली का?
तुमचं नाव सांगा.
36,000ला आपण घेतली दोन वस्त्र. कुठून आला आपण? अकोला. कसं वाटलं बाजार?
बाजार आज थोडा मंदच आहे.
मंद आहे.
छान वाटलं म्हणा की राव.
घेणाऱ्याला चांगला आहे का देणाऱ्याला?
घेणाऱ्याला.
घेणाऱ्याला.
काय नाही.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आज सांगोलचा बाजार भरलाय. अकोल्यावरून आज शेतकरी आले घेण्यासाठी. दोन कालवड 36,000ला खरेदी केले. ओढा की जरा. तर आपलं नाव आणि नंबर सांगा की.
9921183546.
गाव कुठलं?
नंदेश्वर. अजून एक तेज राहिले बघा, एक तेज येते.
कुठलं द्यायचं? हे द्यायचं आहे का? किती महिन्याचं आहे?
हे 7 महिन्याचा आहे.
7 महिन्याचं.
हा.
काय किंमत सांगता?
त्याची किंमत सांगतो 30,000.
30,000.
हा.
किती द्यायचं तरी फायनल?
25-26 आलं का ते?
नाही सांगता, ती जोडी दिली 30ला.
ते लहान आधी जरा मोठा आहे हो.
मोठे आहेत का?
हा.
20 पर्यंत नाही होणार?
काय गिरायक लागल्यावर कमी जास्त होते माग.
कमी जास्त होईल.
हा.
तर मित्रांनो, घ्यायचं असेल तर नंबर दिलाय, अवश्य संपर्क करा. तर मित्रांनो, पाडी बघा ही. बाई, किती महिन्याची? 7-8 महिने. 7-8 महिन्याची पाडी मित्रांनो. घरचीच आहे ना? घरचीच आहे मित्रांनो. काय किंमत सांगितली? 35,000. कुठपर्यंत सोडायचं तरी?
30पर्यंत द्यायची असं सांगितली भैयानं. तर घ्यायची असेल तर याला संपर्क करा. नाव काय तुझं?
अरुण नवले.
नंबर काय?
9767644507.
गाव कुठलं? दिघंची. दिघंचीच आहे भैया. जर आपल्याला पाडे घ्यायचे असेल तर याला संपर्क करा.
30,000 सांग.
तर मित्रांनो, पाडी बघा ही. दादा, आपल्या गल्ली का पाडी?
हा.
किती महिन्याची?
4 महिन्याची.
4 महिन्याची. 4 महिन्याची मित्रांनो पाडी. काळी बांडी बुंडिया. काय किंमत सांगतो?
तिथं 30 सांगतो, 25 पत होते.
ती सांगतो, 25 पर्यंत सोडायची. 25 पर्यंत द्यायची असं सांगतात मालक. जर मित्रांनो घ्यायची असेल तर आपण सांगोला बाजारामध्ये अवश्य भेट देऊ शकता. नाव काय तुझं बाहेर?
ए अथर्व संजय बरोबर.
नंबर काय?
9146292508.
गाव कुठलं?
नंदेश्वर.
नंदेश्वर. मित्रांनो, नंदेश्वरचे ते. जर घ्यायची असेल तर पाडी अवश्य यांना संपर्क करू शकता. क्वालिटी ती एकदम चांगली मित्रांनो पाडी. तर मित्रांनो, पाडी बघा ही. किती महिन्याची मला? 5 महिन्याची. काळी बांडी मित्रांनो, बोंडी पाडी आहे, 5 महिन्याची. क्वालिटी ती चांगली. काय किंमत सांगितली? 32,000. तरी कुठपर्यंत सुटेल? 25 पर्यंत द्यायची. 25 पर्यंत द्यायची असं सांगतो मालक. जर
आम्हाला विचार दादा काय तर थोडं.
घ्यायची असेल तर यांना संपर्क करा. काय घ्यायला आलाय का आपण? काय आणलं होतं?
आपण विकाय आलोय गाई, ही गाई विकाय आलोय बा.
कुठली गाय?
गाय आहे पटवर्धन कुरोली.
हा, पटवर्धन कुरवली, पंढरपूर तालुका.
पटवर्धन कुरोली, पंढरपूर तालुका. हा.
काय घ्यायला आलाय का?
हा, पाडी आणली होती एक द्यायला.
आणली होती, विकली का?
हा, हाय, अजून विकली नाही, चांगली आहे पाडी.
कुठली? हे आपल्या गल्लीच आहे काय?
हा, आपल्याला.
एकच आहे का आपण?
हा, एकच आहे.
एकच आहे मित्रांनो. घरची का आपली?
हा, घरचे.
घरची मित्रांनो यांची पाडी. आपलं नाव काय?
संजय जावे.
नंबर?
8329 26 7177.
8329 26 7177. तर कितीला मागतात पाडी?
हा, 22ला मागणी.
कितीला मागणी झाली? 22ला झाली. 22ला मित्रांनो मागणी झाली. जर घ्यायचं असेल तर जमवून देतील. तर यांना संपर्क करू शकता. तर मित्रांनो, पाडी बघा ही. बाय, किती महिन्याची?
तिचा 6 महिने.
6 महिन्याची. 6 महिन्याची पाडी आहे मित्रांनो. आपल्या घरचीच आहे ना?
हा, घरचे.
एवढी फुगली कशानं बाया?
ती पाणी पिते आता.
पाणी पिली का? पाणी पिली जास्त मित्रांनो. 6 महिन्याची पाडी. किंमत काय सांगितली बाय?
त्याचं 32,000.
32. किती द्यायची?
किती द्यायची म्हणते?
27,000.
27,000. तर नाव काय आपलं?
आपा वाघमोडे.
नंबर?
8698719104.
गाव कुठलं?
चिंचोली.
हे आपले इथं का दोन?
तो बरोबर.
किती महिन्याचे आहेत?
ही आहे 7 महिने.
7 महिन्याचे.
ही 5 महिने.
ही 5 महिन्याची.
आणि ती आहे ती 8 महिन्याचा, 8.5 महिन्याचा.
8.5 महिन्याचे.
हा, आदत आहेत तिने तिने.
तिन्ही तिन्ही आदत आहेत. काय किमती सांगितल्या?
त्याची 40,000.
40,000. एवढी का बरं?
एवढे आदत आहे, फळाय रंगाला आले का वासरू.
होय, कमी जास्त.
आपलं काय आहे.
फायनल किती बसते?
फायनल 35 पर्यंत होईल.
35 पर्यंत होईल.
हा.
ही जोड?
ही जोड 35 पर्यंत.
जोडी, जोडीची 35 सांगितली आणि या लावाच्या मापाचं कालवड आहे मित्रांनो, ही 35,000ला. तर घ्यायचं असेल तर ह्यांना संपर्क करा. नाव काय आपलं?
अनिल वाघमोडे.
नंबर काय?
9922.
9922.
65.
65.
0546.
0546. गाव कुठलं?
चिंचोली.
चिंचोलीचे. मित्रांनो, जर घ्यायचं असेल कालवड पाड्या ही तर ह्यांना संपर्क करू शकता.
गोल फिरून जाऊ वडा जरा.
तर मित्रांनो, पाड्या बघा. ही किती महिन्याची पाडी ही? वर्षाची. दात लावला? आदत ही मित्रांनो पाडी ही. काय किंमत सांगितली हिची?
55,000.
55. कुठपर्यंत सोडायचं तरी?
50च्या आसपास.
50च्या आसपास. 50च्या आसपास पाडी सोडायची असं म्हणतात मालक. ही किती महिन्याची? 9 महिन्याचं. 9 महिन्याचं मित्रांनो वासरू आहे मित्रांनो, चांगलं आहे. काळं भांड बुंडाई क्वालिटी ती एकदम चांगलं आहे मित्रांनो, तब्येतीला चांगलं आहे. जर घ्यायचं असेल तर अवश्य सांगोला बाजारमध्ये भेट द्या. काय किंमत सांगता याची? 55. कुठपर्यंत सोडायचं तरी?
50च्या आसपास, हे दोन 1 लाखापर्यंत.
दोन्ही लाखापर्यंत. दोन्ही लाखापर्यंत. एवढ्या किमती का बरं?
क्वालिटी वाटतं
क्वालिटीची ती.
त्याची वाटतं.
क्वालिटीची ती लावाच्या मापात आहे ती. पॅचची ती मित्रांनो, लावाच्या मापातली वासरे दोन्ही पण. ही आपल्याकडेच आहे का? किती महिन्याचं ही?
7 महिने.
7 महिन्याची. काय किंमत बरं हिची?
45,000.
45,000. तरी 30पर्यंत होईल का ही?
40,000. आपण लय सांगतच नाही, 5,000 डिफरन्स.
40. हां हां आपलं नाव काय?
महादेव दादा खरात.
नंबर काय?
7517932521.
गाव कुठलं?
मेंढापूर.
तर मित्रांनो, वासरं घ्यायची असतील तर यांना अवश्य संपर्क करू शकता. चांगली ती मित्रांनो बोंडी ती सगळी तिन्ही पण आणि लावाच्या मापची ती. तर व्यवहाराला बसल्या जमवून देतील.